आई गं, तिखट लागलं! हा अनुभव आपल्यापैकी प्रत्येकाने कधी ना कधी घेतलाच आहे. जेवणात झणझणीतपणा आणणारी, ठेच्याचा ठसका देणारी आणि फोडणीचा सुगंध दरवळणारी हिरवी मिरची आपल्या स्वयंपाकघराची राणी आहे. तिच्याशिवाय आपलं जेवण अपूर्ण वाटतं. पण तुम्हाला माहीत आहे का की जी मिरची आज आपल्या रगरगात भिनली आहे, ती काही शतकांपूर्वी भारतात अस्तित्वातच नव्हती? ही गोष्ट आहे एका लहानशा पण अत्यंत ज्वाळाग्रही फळाची, जिने समुद्राच्या पलीकडून येऊन संपूर्ण भारताच्या चवीचे साम्राज्यच बदलून टाकले. चला ऐकूया हिरव्या मिरचीची ही तिखट आणि तितकीच रंजक कहाणी. ही गोष्ट आहे सुमारे 7000 वर्षांपूर्वीची. मिरचीचा जन्म झाला होता मध्य आणि दक्षिण अमेरिकेत, विशेषतः आजच्या मेक्सिको आणि बोलिव्हियाच्या प्रदेशात. तेव्हा ती लहान, जंगली आणि पक्ष्यांची आवडती होती. पक्षी ह्या मिरच्या खात आणि त्यांच्यामार्फत बिया सगळीकडे पसरत. ॲस्टेक आणि माया यांसारख्या महान संस्कृतीने मिरचीचे महत्त्व ओळखले. ते तिची शेती करू लागले. त्यांच्यासाठी मिरची फक्त जेवणाची चव वाढवणारी गोष्ट नव्हती, तर ती एक औषध, चलन आणि प्रसंगी शत्रूंवर हल्ला करण्यासाठी शस्त्र म्हणजेच मिरचीचा धूर म्हणूनही वापरली जात होती. गंमत म्हणजे चिली हा शब्द त्यांच्या नाहुवतल भाषेतील चिली या शब्दावरूनच आला आहे. ही गोष्ट पुन्हा एकदा त्या धाडसी खलाशाची आहे, Christopher Columbus. तो निघाला होता भारताच्या शोधात, काळ्या सोन्याच्या म्हणजेच काळ्या मिरीच्या शोधात. पण तो पोचला अमेरिकेत. तिथे त्याला काळी मिरी मिळाली नाही, पण स्थानिक लोक एक लहान लाल हिरवे फळ खाताना दिसले, जे खाल्ल्यावर तोंडात आगीचा डोंब उसळत होता. त्याच्या त्या तिखट आणि झणझणीत चवीमुळे कोलंबसला वाटले की हा काळ्या मिरीचाच एक प्रकार आहे. पुन्हा एकदा त्याने चूक केली आणि या फळाला पेपर असे नाव दिले. याच चुकीमुळे आज जगभरात मिरचीला चिली पेपर म्हटले जाते. तो मिरचीची बियाणे आपल्यासोबत स्पेनला घेऊन गेला. युरोपात पोहोचल्यावर मिरचीने धुमाकूळ घातला. काळी मिरी ही फक्त श्रीमंतांची मक्तेदारी होती, कारण ती महाग होती. पण मिरचीचं तसे नव्हते. गरिबांचा मसाला. मिरची कुठेही, कोणत्याही हवामानात सहज उगवू शकत होती. त्यामुळे ती सामान्य माणसाला परवडणारी होती. लवकरच ती गरिबांचा मसाला म्हणून प्रसिद्ध झाली. पोर्तुगीजांची क्रांती. मिरचीला जगभर पोहोचवण्याचे खरे श्रेय जाते पोर्तुगीज व्यापाऱ्यांना. त्यांनी मिरचीला आफ्रिका आणि आशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले. वास्को द गामासोबत मिरचीच्या बियांनी भारतात प्रवेश केला. आता सुरू होतो या कहाणीचा सर्वात महत्त्वाचा आणि रोमांचक भाग, मिरचीपूर्वीचे भारत. कल्पना करा, मिरची येण्यापूर्वी आपल्या भारतीय जेवण कसे असेल. तेव्हा जेवणाला तिखटपणा आणण्यासाठी काळी मिरी, पिंपळी, सोंठ आणि लवंगी यांचा वापर व्हायचा. तो तिखटपणा होता, पण मिरचीसारखा झणझणीत आणि तीव्र ठसका नव्हता. गोव्यातील पहिले पाऊल. पोर्तुगीजांनी मिरचीला पहिल्यांदा त्यांच्या गोव्याच्या वसाहतीत आणले. तिथून ती वाऱ्याच्या वेगाने संपूर्ण भारतात पसरली.
मिरची इतकी पॉप्युलर का झाली? काळ्या निरीसाठी विशिष्ट हवामान लागायचे, पण मिरची संपूर्ण भारतात, अगदी घराच्या कुंडीतही उगवू शकत होती. तिने मसाल्यांवरील मक्तेदारी मोडून काढली. भारतीयांना मिरचीचा तो तीव्र झणझणीतपणा खूप आवडला. तो चवीत एक नवी क्रांती घेऊन आला होता. भारताच्या वेगवेगळ्या प्रदेशांनी मिरचीला आपलेसे केले आणि तिच्या वेगवेगळ्या जाती विकसित केल्या. आज आंध्र प्रदेशची गुंटूर मिरची, काश्मीरची रंग देणारी मिरची, महाराष्ट्राची कोल्हापुरी मिरची आणि ईशान्येची भूत जोलोकिया म्हणजे जगातील सर्वात तिखट मिरची यांसारख्या अनेक जाती प्रसिद्ध आहेत. तिखटपणाचे रहस्य, capsaicin. मिरचीला तिखटपणा देणाऱ्या जादूच्या घटकाचे नाव आहे capsaicin. हे एक रसायन आहे जे मिरचीच्या बियांच्या बाजूला असलेल्या पांढऱ्या भागात असते. गंमत म्हणजे ही वनस्पती स्वतःच्या संरक्षणासाठीचीच एक युक्ती आहे. मेक्सिकोच्या जंगलात जन्मलेली, कोलंबसच्या चुकीमुळे पेपर बनलेली, पोर्तुगीजांच्या जहाजातून प्रवास करून भारतात आलेली आणि अखेरीस भारताच्या स्वयंपाकघराने स्वयंपाकघरात आणि लोकांच्या मनावर राज्य करणारी हिरवी मिरची खऱ्या अर्थाने एक चविष्ट क्रांतिकारक आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही मिरचीचा ठेचा खाल किंवा फोडणीचा चररर आवाज ऐकाल, तेव्हा तिच्या या हजारो मैलांच्या आग ओकणाऱ्या आणि तितक्याच रोमांचक प्रवासाची आठवण नक्की काढा.